नमस्कार, पी एस पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हादग्याच्या फुलाची भाजी बनवणार आहे. तर निवडून फुलं घेतलेले आहेत मी, तर धुवून घ्यायचे दोन पाण्याने. तर आता फोडणी टाकायचे. तर एक एक चमचा तेल टाकलेला आहे. तर मोहरी टाकायची, कांदा टाकायचा बारीक चिरून. कांदा तळत आलेला आहे, तर चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे, धने पावडर, हळद टाकलेली आहे थोडीशी. तर कांदा तळत आलेला आहे, तर आपल्याला ही फुलं धुतलेली आहेत ती टाकून घ्यायची. तर आता झाकण ठेवायचे. मध्यम गॅसवर भाजी शिजत आलेली आहे. तर एकदा ह्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तर तयार झालेली आहे हादग्याच्या फुलाची भाजी, एकदम छान अशी. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचे. तयार झालेली आहे एकदम छान अशी भाजी तयार हादग्याची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.